मित्रांनो, लग्न म्हणलं की लग्नामध्ये भांडणं वगैरे आलेच. जर तुम्हाला म्हणलं चक्क नवरदेवालाच कपडे फाडूस्तर लग्नामध्ये भर मारलं तर तुम्हीसुद्धा शॉक व्हाल आणि तुमच्यासुद्धा कानावरती विश्वास बसणार नाही. पण मित्रांनो, अशीच एक घटना घडलेली आहे. चक्क नवरदेवाला कपडे फाडूस्तर आणि मंडपाच्या बाहेर पळू पळू मारलेलं आहे. लग्नाची तयारी मात्र जय्यत होती. नवरीही नटून थटून लग्न मंडपामध्ये उभी होती. मात्र इथे नवरदेवाची वरात ही लग्न मंडपाच्या दिशेने येत होती. नवरदेवासोबत नाच गाण्याचा सुद्धा कार्यक्रम होता आणि अनेक लोक नवरदेवासोबत नाच गाण्याचा कार्यक्रम करीत होते. वरात ही लग्न मंडपाच्या दिशेने पुढे चालत होती आणि नवरदेव सुद्धा घोड्यावरती बसलेला होता. नवरदेवाचे मित्र आणि दोस्त वरातीमध्ये खूप एन्जॉय करीत होते. वरातीमध्ये अनेक लोक नशेमध्ये होते आणि डान्स करत होते आणि नवरदेवाला सुद्धा डान्स करण्यासाठी आग्रह करीत होते. नवरदेवाचे मित्र नशेमध्ये असल्याने नवरदेवाला चक्क मित्रांनी घोड्यावरून उतरून चक्क वरातीमध्ये डान्स करण्यासाठी आणलं. नवरदेवाचे मित्र सर्व हे दारूच्या नशेमध्ये होते आणि नवरदेव सुद्धा त्यांच्यासोबत डान्स करीत होता. मात्र इथे झालं असं, नवरदेवाचे मित्र तर फुल नशेत होते आणि नवरदेव हा त्यांच्यासोबत डान्स करीत होता. मात्र डान्स करता करता नवरदेवाचा तोल गेला आणि नवरदेव हा जमिनीवरती आपटला. हे मात्र मुलीकडच्या एका व्यक्तीने पाहिलं आणि त्या व्यक्तीला संशय आला, नवरदेव चक्क वरातीमध्ये नशा करून नाचत आहे. मुलीकडच्या व्यक्तीने ताबडतोब जाऊन मुलीच्या वडिलांना सांगितलं आणि बातमी वाऱ्यासारखी पूर्ण लग्न मंडपामध्ये पसरली. जेव्हा ही गोष्ट नवरीच्या वडिलांना आणि नवरीच्या भावाला समजली तेव्हा मात्र यांचा राग हा अनावर होत नव्हता. रागाने लालबुंद नवरीचे वडील आणि नवरीचे भाऊ झाले होते. नवरीचे वडील लग्न मंडपामधून ताबडतोब वरातीच्या दिशेने गेले आणि त्यांनी चक्क नवरदेवाचं गचुरं धरलं. जेव्हा नवरीच्या वडिलांनी नवरदेवाचं गचुरं धरलं तेव्हाच तिथे नवरदेवाचे सुद्धा मित्र होते आणि ते फुल नशेमध्ये असल्यामुळे आपल्या नवरदेवाचं एका व्यक्तीने गचुरं धरलं असल्याने नवरदेवाच्या मित्रांनी चक्क नवरीच्या बापालाच मारण्यासाठी सुरुवात केली.
हे जेव्हा नवरीच्या भावाला समजलं तेव्हा नवरीच्या भावाने गावातले पूर्ण लोक घेऊन वरातीपाशी पोहोचला आणि नवरदेवासकट वरातीतल्या पूर्ण लोकांची धुलाई केली आणि नवरदेवाला सगळ्यात अगोदर चोप दिला आणि नवरदेवाच्या अंगावरती जेवढे पण सजलेले कपडे होते ते फाटूपर्यंत नवरदेवाला मारलं. पुन्हा मात्र नवरदेवाने आपला खरा सिद्धपणा दाखवला आणि नवरदेवाने सर्वांच्या समोर सांगितलं, मी कोणचीही नशा केलेली नाही, माझे मित्र हे नशा करून नाचत होते. नवरदेवाने सर्वांसमोर लग्नामध्ये आपला खरापणा हा सिद्ध केला आणि पुन्हा लग्न झालं. मित्रांमुळे चक्क नवरदेवाला सुद्धा लग्नामध्ये मार खावा लागला. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.